नमस्कार शेतकरी बांधवांनो, अहिल्यानगर येथील अ, शेवगाव तालुक्यातील निलेश आव्हाड यांच्या आपण शेतामध्ये आज कांद्याची पाहणी करण्यासाठी आलो आहोत. तर यांचा कांदा आत्तापर्यंत अडीच महिन्यात झाला आहे जवळपास. तर आपण बघू शकतो यांच्या कांद्याची साईज ही अडीच महिन्यात अशा प्रकारे झाली आहे. अतिशय सुंदर अशी साईज या कांद्याची झाली आहे अडीच महिन्यामध्ये. हे शेतकरी स- सरासरी एकरीमध्ये अठरा ते वीस टन असा कांद्याचं उत्पन्न घेतात. तर आपण या शेतकऱ्याकडून ज- थोडक्यात माहिती घेऊया की यांनी खत व्यवस्थापन कशा प्रकारे केली आहे. तर निलेश आव्हाड, आपण अ, कांद्याची खत व्यवस्थापन कशा प्रकारे केली, कोणकोणत्या खताचा वापर केला जेणेकरून शेतकऱ्याला याचा फायदा होईल?
आपण अ, पहिल्यांदी एकोणीस एकोणीसच्या एकरी दोन बॅग आणि युरिया एक बॅग आणि बेनसल्फ बायोपावर आणि अ, काय नाही एवढंच टाकलेलं आहे. आणि दुसरा डोस डी ए पी आणि पोटॅश आणि युरिया एकरी दोन दोन बॅग टाकलेला आहे, आपण यूज यूज केला आहे.
ज- जेणेकरून हे शेतकरी काय करतात माहिती आहे का, एक खताचे दोन डोस दिले आहेत आणि तीन फवारण्या केल्या आहेत, म्हणजे जेणेकरून कांद्याला चांगली साईज पण येते आणि अजून यांचा कांदा एक महिन्याच्या आत काय काढायला पण येईल. सध्या मार्केट पण चांगलं आहे. आपण आशा करू यांना चांगलं मार्केट भेटेल. शेतकरी शेतकऱ्यांनी कष्ट केले, त्यांच्या कष्टाला त्यांच्या चांगलं फळ यावं. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला पण अशा माहिती लागत असेल तर आपल्या चॅनल तुम्ही फॉलो करा. आपण तुम्हाला नवनवीन व्हिडिओ अशा प्रकारे अपलोड करत जाऊ. धन्यवाद.